शरणागत झालो तेने मीपणा मुकलो. आता दिल्याचीच वाट पाहो नाही खटपट. न लागे उचित काही पहावे संचित. तुका म्हणे सेवा माने तैसी करू देवा. अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज देवाशी संवाद करताना अभंगात म्हणतात की, देवा मी तुम्हाला अभेद भावनेने पूर्णपणे शरण आलो आहे. त्यामुळे माझ्यातील मीपणा गळून पडला आहे. आता तुम्ही मला जे काही दिले आहे त्याची वाट पाहणे, जे द्याल त्याचा मनापासून स्वीकार करीन व दुसरी कोणतीही खटपट करणार नाही. कारण तर देवा तूच माझा करता करविता आहेस. माझ्या संचिताप्रमाणे काय होईल ते होईल, यात उचित काय ते पाहण्याचे जरुरी नाही. कारण माझे सर्व उचित अनुचित तुझ्याच चरणावरती वाहिले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, जशी तुला मान्य होईल तशीच सेवा मी आता करील. तुला आवडेल तसेच मी जगेल. रामकृष्ण हरी.